नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जितक्या उत्साहात आपण सण साजरे करत असतो तितक्याच उत्साहात त्याला अनुसरून असे पदार्थ देखील बनवतो. म्हणूनच नारळीपौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष अशा या नारळाच्या वड्या कशा करायच्या हे आज आपण पाहणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि मोजक्या साहित्यात बनणाऱ्या या नारळाच्या वड्या ह्या कशा करायच्या चला पाहूया.
तर या नारळाच्या वड्या करण्यासाठी मी इथे घेतला आहे दोन वाटी ओला नारळ. तर खोबऱ्याचा पाठीचा काळा भाग काढून टाकायचा, त्याचे काप करायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे. अशा पद्धतीने हा पांढरा शुभ्र असा खोबऱ्याचा चव तयार होतो. त्याचबरोबर घेतले आहे एक वाटी साखर, एक वाटी दूध. थोड्याशा दुधामध्ये इथे केसर घालून ठेवलं आहे. तसेच पाव कप इथे घेतले आहे दुधाची साय. ती दुधाची साय घालते वेळी अशी फेटून घ्यायची आणि पाव चमचा वेलची पावडर. या वड्या करताना शक्यतो साहित्य हे मोजूनच घ्यायचं. आता सर्वात आधी आपण खोबरं भाजून घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये खोबरं आपल्याला कोरडंच असं परतून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आणि पाच ते सहा मिनिटांकरता हे खोबरं सतत परतत राहायचं आहे. शक्यतो जाड बुडाच्या कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये हे खोबरं भाजायला घ्यायचं. त्यामुळे काय होतं, खाली हे खोबरं लागतही नाही आणि त्याची चवही बदलत नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता हे खोबरं बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे. आता यामध्ये घालूया दूध आणि साखर आणि हे दूध, साखर, खोबरं एकत्र करून आपल्याला हे परत सतत परतत राहायचं आहे. आता या स्टेजला गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे. आता इथे साखर विरघळली आहे आणि हे मिश्रण थोडंसं सैलसर झालं आहे. आता या स्टेजला या गॅसची फ्लेम ही लो करायची आणि यामध्ये घालायची फेटून घेतलेली दुधाची साय. जर तुम्हाला साय आवडत नसेल तर इथे नाही घातली तरी काही हरकत नाही, पण ह्या साईमुळे या वड्यांना अगदी खव्यासारखी टेस्ट लागते म्हणून मी इथे घातली आहे. आता ही साय व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये घालायचे काजू आणि बदामाचे काप. काजू बदाम देखील व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच यामध्ये घालायचं आहे केशर घातलेलं दूध. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम थोडी वाढवत थोडी कमी करत हे मिश्रण सतत परतत राहायचं आहे.
आता इथे पाहू शकता दहा ते बारा मिनिटानंतर हे बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. आता यामध्ये घालूया आपण वेलची पावडर आणि ही वेलची पावडर घालून पुन्हा एकदा हे सतत परतत राहायचं आहे. आपल्याला अजून थोडंसं हे घट्ट करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तुम्ही पाहू शकता हे कढईपासून वेगळं होत आहे, असं घट असा गोळा तयार होत आहे. आता हे कसं ओळखायचं, तर हा चमचा यामध्ये असा उभा राहिला तर हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं परफेक्ट झालं आहे असं समजायचं. आता इथे गॅस हा बंद करायचा आणि लगेचच हे मिश्रण ताटावर थापून घ्यायचं. त्यासाठी ताटाला एक थेंबभर तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि हे मिश्रण त्यावर थापून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं एकसारखं असं हे थापून घ्यायचं आहे, जेणेकरून वड्या अगदी एकसारख्या अशा दिसतील. आता हे थापून झालं आहे, आपण यावर थोडी सजावट करूया. तर मी इथे गुलाबाच्या पाकळ्या लावून हे सजवत आहे. जर तुमच्याकडे नसतील तर थोडे ड्रायफ्रूट्स टाकून देखील तुम्ही सजवू शकता. त्यामुळे काय होतं, दिसायला या वड्या खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात, त्याची चवही खूप छान लागते. तुम्ही बघतच आहात या गुलाबाच्या पाकळ्यांमुळे इतका सुंदर असा याचा लूक आला आहे. आता काय करूया, दहा मिनिटाकरता हे सेट होऊ देऊया आणि त्यानंतर याच्या आपण वड्या कापून घेऊया. आता हे थोडं सेट झालं आहे, हलकंसं असं कोमट असं आहे आणि हे कोमट असतानाच याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित एकसारख्या आकाराच्या अशा ह्या वड्या कापायच्या. हे मिश्रण थोडंसं सैलसर असल्यामुळे अगदी हलक्या हाताने या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता या वड्या लगेचच काढून घ्यायच्या नाहीत, एक ते दीड तासाकरता ह्या व्यवस्थित गार होऊ द्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशा ह्या सेट झाल्या आहेत आणि इतक्या सुंदर, इतक्या छान दिसत आहेत, इतक्या रसरशीत अशा दिसत आहेत. चवीला देखील अगदी अप्रतिम झाल्या आहेत. तर अशा पद्धतीने योग्य प्रमाणात, योग्य मापात तुम्ही साहित्य घेऊन या वड्या कराल तर अजिबात बिघडणार नाहीत.
चला तर मग रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Minal's Recipes या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय, धन्यवाद.